ताम्हिणी घाटात भीषण अपघात, थार 500 फूट दरीत कोसळली, तिघांचा मृत्यू, ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पुणे माणगाव मार्गावरील ताम्हिणी घाटात आज सकाळी झालेल्या भीषण अपघातानं संपूर्ण परिसर हादरलाय. अवघड व तीव्र वळणावर चालकाचा ताबा सुटल्यानं थार गाडी सरळ 500 फूट खोल दरीत कोसळली. या दुर्घटनेत तिघांचा जागीच मृत्यू झाला असून आणखी प्रवासी दरीत अडकले असल्याची शक्यता व्यक्त करण्यात येते आहे. अपघाताची माहिती मिळताच माणगाव पोलीस, स्थानिक बचाव पथक, वन विभाग कर्मचारी व SDRF यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. दरीचा परिसर घनदाट जंगलानं वेढलेला व अत्यंत खोल असल्यामुळं बचाव कार्य अत्यंत आव्हानात्मक ठरत आहे. ड्रोनच्या माध्यमातून शोधमोहीम सुरू असून आणखी काही प्रवासी असण्याची पोलिसांना माहिती मिळाली आहे. मृतांची ओळख अद्याप पटलेली नाही. या अपघातात मृत झालेल्या तिघांची ओळख अद्याप पटलेली नाहीये. त्यांच्याजवळ कोणतीही ओळखपत्र सापडलेली नसल्यानं पोलिसांकडून तपास सुरू आहे. तथापि वाहतूक विस्कळीत. अपघातानंतर पुणे महामार्गावर वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. पर्यटकांच्या गर्दीतही मोठी वाढ झाल्यानं पोलिसांना वाहतूक सुरळीत करण्यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ तैनात करावे लागले. घटनेचा पुढील तपास माणगाव पोलीस करत असून अधिकृत माहितीची प्रतीक्षा आहे.
नेमका अपघात कसा झाला आणि कशी माहिती भेटली आणि अपघाताचं स्वरूप काय?
आता अपघात कसा झाला हा आता सध्या तर आम्हाला सांगता येणार नाही आहे, परंतु कदाचित चालकाचं नियंत्रण या ठिकाणी सुटलं आणि गाडी खाली केली असं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तर सध्या आता ज्या ड्रोनच्या सहाय्याने आपण रेस्क्यू टीमच्या मदतीने जे इथं सर्च ऑपरेशन करतो आहोत, त्यामधनं खाली एक 400 ते 500 फूट खाली दरीमध्ये ही गाडी पडल्याचं दिसून येत आहे. त्यातनं आता चार जे आहेत डेड बॉडीज आपल्याला त्याच्यात दिसून येत आहेत. सध्या रेस्क्यू टीम त्यांना वर घेऊन यायचं काम आणि शोधण्याचं काम करत आहे.
न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.